किनवट ते माहूर राष्ट्रीय महामार्गाचे काम जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण झाले असता रस्त्यालगत असलेल्या नाल्यांचे बांधकाम मात्र संथ गतीने चालू असल्याने लखमापूर गावातील नागरिकांना ये जा करण्यासाठी रस्ताच नसल्याने नागरिक संतप्त होत आहे. खोदकाम करून ठेवलेल्या अर्धवट नाल्या बुजवा किंवा बांधा असे आवाहन लखमापूर येथील नागरिक करीत आहे. लखमापूर येथील मुख्य रस्ता असून या रस्त्याने ये जा करणारे नागरिक लखमापूर गाव मुरली टाकळी याच रस्त्याने ये जा करीत असतात, परंतु रस्ताच बंद असल्याने नागरिकांना फार त्रास सहन करावा लागत आहे. काही दिवसापूर्वी खोदकाम करण्यासाठी नाल्या खोदून ठेवल्या असून सदर नाल्याचे बांधकाम अद्याप तरी पूर्ण झाले नाही. सध्या पावसाळा सुरू झाला असून खोदलेल्या नाल्यांमध्ये पाणी साचले असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून एकतर अर्धवट नाल्या बुजवून टाकाव्या किंवा बांधकाम पूर्ण करून नागरिकांच्या आरोग्याचे रक्षण करावे अशी मागणी जनतेतून होत आहे. विनोद जाधव, विदर्भ न्यूज, माहूर.